वंचित भेट घेण्यास आपण भेट देण्यासाठी आले होते. त्यांना आपण निवेदन देण्यात आले. एकंदरीत काय मागणी करण्यात आली?
हे आता आज निवेदन दिलेलं आहे. आज किंवा उद्या बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी संपर्क करून त्यात लक्ष देण्यास भाग पाडणार आहोत. हे एक महिलेचे नसून चार हात हत्या झालेले आहेत आणि जे डॉक्टर आहेत बॉम्बे मुंबईचे, त्यांनी जे काम केले ते खूप वाईट केलेलं आहे. त्या मुलीला त्यांच्या घरच्यांना न्याय मिळावा हीच वंचित बहुजन युवक आघाडीकडून मागणी केली आहे. आणि जे त्यांचे बंधू आहेत ते संरक्षण भेटावं की जे गाव आले, तळेगावचा भाग म्हणला की जे गुन्हे घडलेत मागचे, तसा काही गुन्हा घडू नये, त्या मुलाला काही घातपात होऊ नये यासाठी पोलिसांनी दक्षता घ्यावी.
आज पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आपण आलाय होता, काय एकंदरीत काय मागणी केली नेमकं आपण?
नाही, आम्ही त्याला तेच म्हणलं की ज्या लवकरात लवकर त्याचा तपास लावून त्यांना ते लवकर आणि जास्तीत जास्त त्याला शिक्षा द्यावी हीच त्यांच्याकडे मागणी होती. तर आमचे काही एक दोन मुद्दे होते की काल आरोपीला वगैरे ते कपडे वगैरे आणून दिलेत, तर त्यांना हे काय एवढं द्यायला लागलेत त्या व्ही आय पी ट्रीटमेंट, त्यासाठी आम्ही आलतो त्यांना तो विचारायला. आणि त्या अपर पोलीस आयुक्तांशी आमच्याशी बोलणं झालं आता, त्यांनी आम्हाला सगळं व्यवस्थित समजून सांगितलंय. त्यामुळे असं असा हा प्र- काही भाग आहे आमच्या तपासाचा वगैरे, त्यामुळे पण आमच्या मनात एक बापण असल्यामुळे आमच्या मनात काही शंका येतात ना की त्या माणसाला एवढं काही ट्रीटमेंट वगैरे भेटतंय, त्याला एवढं काही सुविधा भेटत आहेत, तर ह्या शंका होत्या. परत अजूनपर्यंत बॉड्याचा तपास लागला नाही आहे, बॉड्या का भेटत नाही आहे, परत अजून काय सी सी टी वगैरे काय अजून आम्हाला काय तसं काय फुटेज वगैरे काय त्यांनी ते सांगितलं नाही आहे. पण तो त्यांचा बहु- बहुतेक एखादा तपासाचा भाग असेल, पण आमची एक इच्छा असते कुटुंब म्हणून की आम्हाला पण माहीत पडावं की सगळं काय काय चाललंय काय चाललंय. तर थोडंसं त्यांनाच एक निवेदन होतं की साहेब लवकरात लवकर हे करून आमच्या मुला मुलीचं जे झालेलं आहे, आमच्या मुलीबद्दल जी घटना घडली आणि तिच्या दोन मुलांबद्दल त्याने जे निर्घृणपणे हत्या केली आहे त्याला ज- लवकरात लवकर शिक्षा व्हावी आणि जास्तीत जास्त शिक्षा व्हावी.
याच्यामध्ये अजून काही आरोपी असण्याची शक्यता आहे का?
आणि त्याच्याबरोबर ते जे डॉक्टर त्यांना जे सापडले कळंबोळीचं ते पोळ म्हणून ते डॉक्टर आणि ते महिला एजंट बुधवंत आणि ते रविकांत गायकवाड म्हणून ते गजेंद्रचं जे मित्र आहे, मुख्य आरोपी गजेंद्र गायकवाड दगडखैर याचा जो मित्र आहे रविकांत गायकवाड, ह्या चौघांना सुद्धा फाशी शिक्षा व्हायला पाहिजे त्याच्याबरोबर, आमचं हे म्हणणं आहे. कारण ह्या लोकांनी जे नराधम कृत्य केलं आहे त्याला तर कोणीच माफी देऊ नये असंच आमचं म्हणणं आहे.
बरोबर लई वाईट घटना घडलेली आहे.
आणि आमचं म्हणणं असं आहे आणि आमचं म्हणणं असं आहे त्या डॉक्टराचा परवाना का त्याचं हॉस्पिटल सगळंच रद्द व्हायला पाहिजे, त्याचा पूर्ण परवाना सुद्धा रद्द व्हायला पाहिजे.
त्यांना सगळं फाशीची सजा पाहिजे सगळ्यांना.
परत त्याच्या ज्या त्याच्याबरोबर अजून काही लोक असतील त्यांना पण हे इन्व्हॉल्व पाहिजे. परत त्याची फॅमिलीमध्ये त्यांचे जे दोन भाऊ आहेत गजेंद्रच्या बरोबरचे, दीपक दीपक दगडखैर आणि ते.
रविकांत दगडखेर, या लोकांना पण काही माहीत असल्याशिवाय ते घर सोडून जाणार नाही ना. अचानक ते सगळेच जण त्यांच्या घरातले सगळं घर सोडून गेले त्यांच्या गावी, मग त्यांना काहीतरी माहीत असल्याशिवाय ते जात नाहीत. एवढे दिवस आम्ही जेव्हा ते होतो आमच्याबरोबर बोलायचे, भेटायचे, आम्हाला विचारपूस करायचे की काय झालं पोलीस स्टेशनमध्ये, कसं झालं पोलीस स्टेशनमध्ये. परत आम्हाला पण दिशाभूल करायचे की तुम्ही पोलिसांना वगैरे सांगू नका, शेजारच्यांना सांगू नका, गावात कळ कळू नका, पाहुण्यांना सांगू नका, तुमच्या मुलीची बदनामी होईल असं म्हणून ते आठ दिवस आम्हाला तर त्यांनी लोकांनी सुद्धा दिशाभूल घालवली आमची.
गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीला अटक केल्यानंतर तुम्हाला काही धमकीचा कॉल वगैरे कोणाचा?
नाही नाही, त्याबद्दल काही धमकीचा वगैरे कॉल नाही आला, काय त्यांच्याकडनं तसं काही कॉल आलं नाही आणि ते पण काही आले नाही आहे. पण आम्हाला एक भीती तेव्हा आम्ही त्यांच्या घरात भाड्याने राहतोय, उद्या कोणी येऊन आम्हाला हाकलून देऊ नये तिकडनं, आणि परत आमचा मुलगा आता कॉलेजला वगैरे चालला आहे तर त्याला कोणी काही दमदाटी वगैरे करू नये, एक त्यासाठी आम्हाला एक निवेदन द्यायचं होतं साहेबांना. त्यासाठी आमचे साहेबांशी पण भेटायला आलतो. बाबा साहेब असं आहे बघा, हे आमचं आहे, कारण आम्ही तर काय असं भाडे करू आहे, उद्या येऊन म्हटले घर खाली करा आणि आमचं केस तर चालू आहे आणि याच्यात घर खाली मग आम्ही कुठे जायचं, मग कुठे कुठे पळायचं आम्ही, आम्हाला पण हे आहे ना. आणि त्याच्यात कसं आहे, त्यांचं जे एक मोठा भाऊ आहे तो एस टी डेपोमध्ये आहे, अध्यक्ष आहे. परत तो गजेंद्र गायकवाड जो आहे तो आपले जे शेळके साहेब आहेत त्यांच्या भावाकडे कामाला आहे. मग पॉलिटिकल पॉलिटिकल प्रेशर पण येऊ शकतं ना त्यामुळे, तर आम्ही कुठे जायचं मग? आम्हाला थोडं त्यासाठी न्याय मिळण्यासाठी आम्ही यांच्याकडे आलतो. आमच्या मुलींना न्याय मिळावा, त्याच्या दोन मुलांना न्याय मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे.
म्हणून मला पण असं भीती वाटते की एखाद्या वेळेस मी कॉलेजला एकटं जातो, एकटं येतो, तर माझ्यावर काय त्यांनी असं हे केलं नाहीतर तेच भीती वाटते, म्हणून असंच थोडं संरक्षणसाठी सांगायचं होतं.
आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलेले, आरोपी अटक केलेले, एकंदरीत कुठेतरी आपल्याला अं, आशेचा किरण उगवलेला आहे. यापुढे पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळेल असं तुला वाटतं?
हो, मोठ्या प्रमाणे त्यांच्याकडून सहकार्य मिळावं आणि आमची पण हे संरक्षण करावं त्यांनी पोलिसांनी. बाकी.